कुठे पियुष हा तो चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते क्रिषिकाचा व्हिडीओ काढला आणि तुम्ही सपोर्ट करतात लाज वाटतात का तुम्ही नाही काढला व्हिडिओ डाऊट पोलीस ऐकतो नाही केला तू ऐक जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहिणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा थोबड्यात लावले पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर आहे पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं डायरेक्ट असं केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं शेट तिथं कुठं काय बोललं ताई त्याला त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट काय तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना नाही पण ताई त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी त्याला असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला त पोलीस आली ना ढिंगणा करून ठेवलं बरं हे लक्षात ठेव बरं बरं तुझं म्हणणं पण हो ताई ता बरोबर आहे ती कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे त्याच्याबद्दल काही विषय ठेबळ्यात लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाकते एवढंच बोलला नाही तो तर काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना दिसतंय काय नाही आमची काय ऐकत येता तोच्याबद्दल काही विश्वास नाही काही असतं ना तर तुम्ही या लेवल पर्यंत गेले नसते नाही नाही त्याला त्याला तिथे बसलेले खल्ला म्हणजे तिथूनच गेले ताई आमदार साहेबांचा काही विषयच नाही आता काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक तिथले सर्व हे मुलं तिथं सर्व नाही पियुष तुझ्याकडनं तरी मी तिथं मी तिथं असं काही पक्षाचा पण जरा सपोर्ट नाही नाही सपोर्ट वगैरेचा विषय नाही आणि त्याला त्या चोपडेला असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट पडली ती जर माझ्या मुलीच्या नंतर सांगितलं ते हे पण हा विषय पण माहिती नव्हता बोलला नाही मी नाही बोललो त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथंच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर मी पोलीस स्टेशनला घ्यायचं मी सगळ्यांना तुमच्या नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्यां काय चुकीचं केलं नाही बघा तुझा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो काय बोललो त्याला काय अधिकारी बोललो नाही त्याला हो काहीच बोलला नाही तिथे ते फक्त आज मी तिथे नाहीये सोपळेला विचारा मी त्याला विसरू नको तुझ्या माझे उपचार बाबतीमध्ये या पद्धत वर ना तू तुला सोडणार नाही लक्षात ठेव तुम्ही